नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे आणि ही खुशखबर काल केंद्र सरकारने PM किसान योजनेचा 19वा हप्ता जमा केल्यानंतर रात्री 8 वाजता राज्य सरकारने जाहीर केले आहे. तर मग तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो की आता देशामधील PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेचा 19वा हप्ता हा काल 24 फेब्रुवारी 2025 रोजी वितरित करण्यामध्ये आला असून आता या योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा ही राज्यामधील पात्र शेतकऱ्यांना लागली आहे व त्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट देखील काल राज्य सरकारने जाहीर केली आहे. व या अपडेटनुसार नेमका हा नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता किती तारखेला मिळणार आहे व या हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याबाबत नेमकी राज्य सरकारची भूमिका काय आहे, जाणून घेण्यासाठी आजचा अगदी 2 मिनिटाचा व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला, व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की काल 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजल्यानंतर केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे वितरण हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधील भागलपूर येथून करण्यामध्ये आले आहे व हा निधी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाल्याचा मेसेज देखील तुम्हाला संध्याकाळपर्यंत प्राप्त झाला असेल. तसेच यानंतर लगेचच रात्री 8 वाजता महाराष्ट्र राज्य सरकारने जाहीर केले की त्यांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा सहावा हप्ता हा किती तारखेला मिळणार आहे व काल 24 फेब्रुवारी रोजी हा हप्ता कोणत्या कारणामुळे राज्यामधील शेतकऱ्यांना वितरित करण्यामध्ये आला नाही. तर याबद्दल जे अपडेट काल राज्य सरकारने जाहीर केले, त्यानुसार राज्य सरकार सध्या त्यांच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी आर्थिक तरतूद करत असून परवा दिवशी म्हणजे 23 फेब्रुवारी रोजी राज्य सरकारने राज्यामधील प्रधानमंत्री आवास योजनेमधील लाभार्थ्यांना देखील केंद्र सरकारच्या व्यतिरिक्त वाढीव 50,000 रुपयांचे अतिरिक्त मदत देण्याचे जाहीर केले आहे व त्यासाठी देखील राज्य सरकारला त्यांच्या आर्थिक तरतुदी कराव्या लागल्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हा येणारा सहावा हप्ता काल PM किसानच्या 19व्या हप्त्यासोबत वितरित करणे राज्य सरकारला शक्य झाले नाही. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या अपडेटमध्ये पुढे असे सांगण्यामध्ये आले आहे की येणाऱ्या 10 मार्च रोजी महाराष्ट्र राज्य सरकारचा 2025चा वार्षिक अर्थसंकल्प सादर करण्यामध्ये येणार आहे आणि अर्थसंकल्पामध्ये राज्य सरकारच्या या नमो शेतकरी योजनेसाठी देखील विशिष्ट आर्थिक तरतूद ही करण्यामध्ये आली आहे. त्यामुळे 10 मार्च नंतर पुढील 2 ते 3 दिवसामध्ये या नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण हे करण्यामध्ये येणार असल्याचे राज्य सरकारने स्पष्ट केले आहे. व विशेष म्हणजे हा सहावा हप्ता यावेळेस प्रति लाभार्थी 2000 रुपयाप्रमाणे वितरित करण्यामध्ये येणार असल्याचे देखील राज्य सरकारने अधिकृतपणे काल रात्री जाहीर केले आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.